महाराजांना आम्ही स्वतःच्या आदर्शस्थानी मानतो. काय काय दिले होतल्या माणसांना नेहमी प्रश्न पडतो की महाराजांना काय काय होतं महाराजांकडे. सरदाराचा पोरगा छत्रपती झाला होता, पण प्रवास सोपा होता? महाराजांनी एक गोष्ट कमवली. माझं तुम्हा सर्वांना सांगणं आहे की महाराजांच्या चरित्रातून अफजल खानाचं पोट आणि शाहिस्ते खानाचं पोट काही नीटवर घेऊ नका. त्याच्यामध्ये एक गोष्ट आहे, ती म्हणजे निष्ठा. निष्ठा ऐकायला सोपं जातं, निष्ठा अंमलात आणायला जिगर लागते, काळीज लागतं, सगळं सोडून द्यावं लागतं. एकदा तानाजी मालुसरे आले राजांना भेटायला. राजा, पोराच्या लग्नाची पत्रिका काढली बर का. राजा, तुम्हाला लग्नाला यायला लागतं बर का. राजा, पोराचं लगीन तेवढं काही चुकायचं नाही बर का. राजा म्हणाले, अरे तान्हा, पोराचं लगीन काढलं सोय. अरे कोंढाणा घ्यायचा म्हणजे म्हणतोय, तू लगीन आवरून घेतो वर आम्ही कोंढाणा जिंकून येतो. तान्हा म्हणाला, राजा कोंढाणा घ्यायचं म्हणताय, आधी लगीन कोंढाण्याचं, मी निघालो राजा. अरे अरे तान्हा, पण तुझ्या रायबाच्या लग्नाचं काय? नाही नाही राजा, आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं. गेले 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 तानाजी असे गेले, रायबाच्या लग्नाला परत आलेच नाही. गेले तानाजी निघून गेले. गड आला पण सिंह गेला. आणि महाराजांनी काय केलं माहितीये? महाराजांनी या रायबाचं लग्न लावून दिलं. आमचा जीवा आला, आमचा शिवा काशी शिवा आला राजांना भेटायला. राजा, एकदा संधी द्या, फक्त एकदा संधी द्या. आजपर्यंत शिवा काशीद न्हावी म्हणून लय फिरलो, एकदा संधी द्या, शिवाजी राजा म्हणून मरतो. काय जिगर आहे त्या सैन्यात. मध्यंतरी एक चित्रपट आला होता शिवरायांवरती, राजा शिव छत्रपती असं काहीतरी त्या चित्रपटाचं नाव होतं. त्याच्यामध्ये एक सीन होता की महाराजांचा वेश घेतलेला माणूस घोड्यावर बसणार. सीन असा होता की महाराजांचा वेश घेतलेला माणूस घोड्यावर बसणार आणि घोडा पळत येणार, गडडावरती दोन पाय उभा राहणार. आणि ती मालिकेची स्टार्टिंग होती त्या चित्रपटाची. ते दिग्दर्शक साहेब म्हणाले की जेव्हा तेव्हा मी सीन शूट करायला लागलो, तो महाराजांच्या भूमिकेमध्ये जो अभिनेता होता तो सुद्धा घोड्यावर ताकदीने बसायचा. पण जेव्हा घोडा पळत यायचा आणि दोन पाय गडडावरती उभा राहायचा, घोडा कॉन्फिडन्सने उभा राहायचा, पण तो राजाचा वेश घेतलेला माणूस डगमगायचा. त्याला प्रश्न पडला की आता घोडा थांबलाच नाही तर काय करायचं? मरणाची भीती प्रत्येकाला आहे संभाजी महाराजांना सोडून. त्याला प्रश्न पडला की आता मेलो आणि जर घोडा थांबलाच नाही तर काय करायचं? ते दिग्दर्शक साहेब म्हणाले, मी त्याला फक्त एकच वाक्य सांगितलं, लेका लक्षात ठेव, तू साधा माणूस नाही बरं का, तू शिवाजी महाराजांच्या अंगावरती कपडे घातलेत, लक्षात ठेव, मेलास तरी शिवाजी महाराज म्हणून मरशील. झालं, सांगितलं एक वाक्य. त्याच्या दुसऱ्या क्षणी तो सीन योग्यरित्या शूट झाला. काय हो, एक वाक्य, एक वाक्य पिढ्यानपिढ्यांना प्रेरणा देऊन गेलं. शिवाजी महाराजांचा जन्म कुठे झाला? शिवनेरी किल्ल्यावर. आणि मृत्यू कुठे झाला? रायगडावर. शिवनेरीचे पहिले दोन अक्षर म्हणजे शिव आणि रायगडाचे पहिले दोन अक्षर म्हणजे राय. या दोन अक्षरांना जोडून एक शब्द तयार होतो, तो म्हणजे शिवराय.
भावा मित्रांनो, आपण कधी रायगड बघितलाय का? आयुष्यात आपण एकदा तरी रायगड बघायला पाहिजे. का बघितलं पाहिजे माहितीये? जसं पंढरपुराची वारी केल्याशिवाय एका वारकऱ्याचे जीवन पूर्ण होत नाही, तसंच रायगडाच्या पायथ्याशी माथा टेकवल्याशिवाय आपलं जीवन पूर्ण होत नाही. माथा का टेकवला पाहिजे माहितीये? आपण त्या रायगडाला विचारलं पाहिजे, हे रायगडा सांगणारे माझा राजा बोलत कसा होता, हे रायगडा सांगणारे माझा राजा चालत कसा होता, हे रायगडा सांगणारे माझा राजा लढलेला तू पाहिलायस, माझा राजा लढलेला तू पाहिलायस, माझा राजा रुसलेला तू पाहिलायस. हे रायगडा सांगणारे माझ्या राजाची मातृभक्ती कशी होती, हे रायगडा सांगणारे माझ्या शिवबांची आणि जिजाऊंची कथा आणि व्यथा तुलाच माहिती रे. आम्ही तेवढे नशीबवान नाही रे रायगडा, आम्ही त्यांना अक्षरशः प्रत्यक्ष पाहू शकलो नाही. जय शिवराय जय शंभू राजय, जय शिवराय जय शंभू राजय, जय शिवराय जय शंभू राजय. हुकार भरे बादल गरज गरज तलवार उठे बिजली कड़के कड़के, माझे दर्द जहा धरती धूज धूजे, बदकाल मराठा गढ़ जीते, एक एक करके सब गढ़ जीते, हर दुश्मन से रन रन जीते, इंदरे माथे सूरज छा, छत्रपती वीर शिव चमके, हे देश नीलक तलवार शिवाजी ओ, शंभो रूप अवतार शिवाजी हुई धरा धंड जळ लाल शिवाजी, राखी केसरिया की लाज शिवाजी, हे देश नीलक तलवार शिवाजी ओ, शंभो रूप अवतार शिवाजी हुई धरा धंड जळ लाल शिवाजी, राखी केसरिया की लाज शिवाजी. मुठभर मावळे घेतले सोबतीला, नाही पाहिल्या जातीपाती, लढले मातीसाठी भरला कोडाळा, नाही चालू दिला कुटी नीती मोगलांच्या उलाफाला, कौला भगवा हाती. मोगलाचा बाप राजा माझा राजा माझा, सूर्याहून तेज होता राजा माझा राजा माझा, हर हर करी गाजा वाजा गाजा वाजा गाजा, हर हर करी उभा केला स्वराज्य माझा. विजय तिलक कडी भाल रहे, मारी ममता थारी ढाल रहे, लाज बचाना माटी री कहे जीजाबाई शिवाजी से, जब तक तू तेरी सांस रहे, पर धारे सिरन में काल रहे, लड़ना जब तक प्राण रहे, कायम वतन का स्वाभिमान रहे. हे देश नीलक तलवार शिवाजी ओ, शंभो रूप अवतार शिवाजी हुई धरा धंड जळ लाल शिवाजी, राखी केसरिया की लाज शिवाजी. हे देश नीलक तलवार शिवाजी ओ, शंभो रूप अवतार शिवाजी हुई धरा धंड जळ लाल शिवाजी, राखी केसरिया की लाज शिवाजी. है गड दिलं शौर्याच्या लिली गाता इत्यासाठी भर दिलं मोठी मोठी सणाईचा उघडा, गड दिलं शौर्याच्या लिली गाता इत्यासाठी भर दिलं मोठी मोठी सणाईचा उघडा. वाजा गाजा सह्याद्रीच्या कोटी नाथ घुमे तीन लोक, जय भवानी जय शिवाजी जय भवानी जय शिवाजी. हाँ चाहा वो हिंद एक दूर से बना, ने चाहा वो हिंद केसरी रंगा, चाहा वो हिंद चारों ओर जुड़ा, उसने चाहा वो हिंद पर्वत सा खड़ा, जीवन अर्पण इस पूजा धरा को, रण जब खूब लड़ा वो, जादू से खून बहा दे, लहरे परचम प्राण गवा दे, ए देश नीलक तलवार शिवाजी, ओ शंभू रूप अवतार शिवाजी हुई, धरा धंड जळ लाल शिवाजी, राखी केसरिया की लाज शिवाजी है, देश नीलक तलवार शिवाजी, ओ.